नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची खुश खबर आहे. सप्टेंबर महिन्याचा जो 15वा हप्ता आहे, हा 15वा हप्ता अकाउंटला जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण कालच बघितलं होतं की GR आलेला आहे आणि GR संबंधी जवळजवळ 410 कोटी या ठिकाणी हप्ता देण्यासाठी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी आज सुरुवात झालेली आहे. आणि भरपूर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत ही माहिती पोहोचवा. यामध्ये बघा, जे कालच आपण बघितलं होतं की पात्र जे लाभार्थी महिला आहे तर सप्टेंबर महिन्यांचा सन्मान निधी जो आहे वितरित करण्याची प्रक्रिया म्हणजे आजपासून, ही कालची बातमी आहे, तर आजपासून सुरुवात झालेली आहे आणि आत्ता अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत. आणि ज्या बाकी पात्र लाभार्थी महिला आहे यांच्या खात्यामध्ये आधार संलग्न बँक खात्यामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये, आज उद्या परवा म्हणजे 2 ते 3 दिवसामध्ये संपूर्ण बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. सप्टेंबर महिन्याचा जो 1500 रुपयाचा जो हप्ता आहे, फक्त 1500 रुपये, आपल्याला सांगण्यात आलं होतं की 3000 रुपये मिळणार आहे, परंतु नाही, या ठिकाणी सप्टेंबरचाच हा हप्ता आहे जो की 1500 रुपये 2 ते 3 दिवसामध्ये खात्यात जमा होणार आहेत असं सांगितलं होतं. तर आजपासून खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर या प्रकारे बघा, अशा प्रकारचे मेसेज येत आहे की 1500 रुपये क्रेडिट झालेले आहेत अगेन्स्ट लाडकी बहीण सप्टेंबर 2025, म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आज उद्या सर्व बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त बहिणीपर्यंत ही माहिती पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.